नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणीबद्दल मी तुम्हाला संपूर्ण एक माहिती सांगणार की कधी आपला हप्ता येणार, काय विषय आहे नेमकं मी तुम्हाला सांगणार. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींचे हप्ते पुन्हा लांबणीवर. ऑगस्ट महिना संपला, आता सप्टेंबर महिन्याची पहिला आठवडा गेला, पण लाडक्या बहिणींच्या खात्यात अजून ऑगस्टचा 1500 रुपये हप्ता आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै महिन्यापर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता लांबणीवर जात असल्याचे समोर आले आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊनच 8 दिवस झाले तरी पैसे अद्याप न आल्याने लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना त्यांच्या बँकेत दर महिना 1500 रुपये दिले जातात. सुरुवातीला वेळेत हे पैसे बँक खात्यात जमा होत होते. मात्र गेल्या 2-3 महिन्यांपासून लाडक्या बहिणींचे हप्ते हे लांबणीपासून जात असल्याचे दिसत आहे. ऑगस्टचे पैसे अद्याप खात्यात न आल्याने महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात हे पैसे जमा होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता पहिला आठवडा उलटला तरी पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे कधी येणार असा प्रश्न करतायत. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना विचारले असता त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित होईल. लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या सुरू ठेवण्याचा सरकारचा संकल्प आहे. या योजनेचा जो काही लाभ आहे तो अशाच प्रकारे सुरू राहणार आहे, असं आदिती तटकरे म्हणाल्या. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा करण्याची शक्यता आहे. तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता म्हणजे 3000 रुपये एकत्र येणार का, असाही प्रश्न लाडक्या बहिणींकडून उपस्थित केला जात आहे. मात्र त्याबाबत अद्याप कुठला अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. 2100 रुपये कधी मिळणार? मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो. आम्ही जाहीरनाम्यात 2100 रुपये आश्वासन दिले आहे, ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. पण सध्या लाभार्थ्यांपर्यंत या योजनेचा लाभ नियमितपणे पोहोचणे यालाच आमचे प्राधान्य आहे. यावेळी 2100 रुपयांचा लाभ लाडक्या बहिणींना पोहोचेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.